आज मोठ्या प्रमाणावर पहिलाचा खासदार क्रीडा संग्राम हा खासदार क्रीडा महासंग्राम झालेला आहे आणि म्हणून दरवर्षी हजारो लोक इथे येतील आणि एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळेल तुम्ही किती मला लाडा किती द्या द्यायचा ज्या त्रास द्या द्यायचा ज्या त्रास अरे किती पि समोर येऊ द्या त्यांना एकटा हर किती बी येऊ दन एकटा बस हर किती बी समोरे येऊ द्ना एकटा वास आधी होत मी शांत म्हणून मारल्या उद्या तुम्ही आर सार माहित मी कुठं नाही कमी विचारून बघ मार्केट मध्ये आहे रो न बस

सगळ्यांनी घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय श्रीराम जय जय बघा अशी चांगली रामाची मूर्ती दिली म्हणून धन्यवाद खरं म्हणजे आजच्या समारोप प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री रवींद्र चव्हाण कार्यक्रमाचे आयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व मान्यवर खरं म्हणजे हा खासदार क्रीडा संग्राम मी म्हणालोय काय नाव क्रीडा संग्राम खासदार क्रीडा महोत्सव असतो स्पोर्ट्स क्रीडा महोत्सवच असतो ना तिकडे क्रीडा संग्राम इकडं आल्यानंतर पाहायला मिळाला महासंग्राम एवढा <laughs> भव्य दिव्य स्वरूपामध्ये इकडे सर्व खेळ सोळा म्हणजे मैदानी खेळ ॲथलेटिक बॅडमिंटन बॉक्सिंग कॅरम चेस क्रिकेट फुटबॉल जिमनॅस्टिक कबड्डी खो खो बलकाम रायफल शूटिंग स्विमिंग टेबल टेनिस टग ऑफ वॉर रेसलिंग सगळं काय सुटलं नाही ना आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवकालीन खेळ आता पाहायला मिळाले मैदानी खेळ आपल्याला पाहायला मिळाले आणि एवढ्या हजारोंच्या पंचवीस तीस हजार खेळाडू या मैदानात आणि इतर ठिकाणी आपला परफॉर्मन्स त्यांनी दाखवला आणि आताही बघितलं एवढे मोठे मोठ्या प्रमाणावर खेळाडू आणि खेळावर प्रेम करणारे सर्व खेळ प्रेमी यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो तुमच्यामुळे खरं म्हणजे या मैदानाला शोभा आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आज खासदार म्हणून स्कॉट आहे का आपला आणि या कल्याण लोकसभेमध्ये विकासाची कामं करत असताना विकास प्रकल्प राबवत असताना या कल्याण लोकसभेचा विकास करत असतानाच या कल्याण लोकसभेतल्या नागरिकांची सांस्कृतिक भूक आपले सांस्कृतिक कार्यक्रम कल्चरल कार्यक्रम आपले सण उत्सव साजरे करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांना देखील एक सांस्कृतिक मेजवानी देण्याचं काम खासदार करतात त्याबरोबरच आज मोठ्या प्रमाणावर पहिलाच हा खासदार क्रीडा संग्राम हा खासदार क्रीडा महासंग्राम झालेला आहे आणि म्हणून दरवर्षी हजारो लोक इथे येतील आणि एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळेल खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलांकडे टॅलेंट आहे पोटेन्शियल आपल्याकडे आज एशियन गेममध्ये पाहिलं तर महाराष्ट्रातल्या अनेक मुलांनी गोल्ड मेडल मिळवलं आहे आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आहे त्यांना जे जे काही कोचेस पाहिजे त्यांना खेळासाठी मैदान पाहिजे ज्या ज्या पद्धतीचं सहकार्य पाहिजे ते सगळं देण्याचं काम बक्षीस तर एवढी वाढवली आहेत आता आपण ठिकाण वाढ बरोबर ना आणि कारण याचं कारण एवढंच की खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं पाहिजे केलं आणि त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे खरं म्हणजे याच या खेळाडूंमधून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण होत असतात पण त्यांना पाहिजे गायडन्स त्यांना पाहिजे प्लॅटफॉर्म आणि आता सगळे असोसिएशन मिळून खासदार इकडं नसताना देखील इकडे पहिल्यांदाच मला वाटलं आधी आले असतील हे मॉडेल झालंय हा आठ दहा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी या स्पर्धा राबवल्या हो आणि तुम्ही सगळे टीम आता इकडे जे आहेत तुमच्या सगळ्यांचं श्रेय आहे तुमच्या सगळ्यांचं क्रेडिट आहे आणि कार्यकर्त्यांचंही क्रेडिट आहे खरं म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करणं आणि तो यशस्वी करणं ही फार मोठी कला असते आणि तुम्ही ती कला दाखवलेली आहे त्याबद्दल तुम्हाला था तर ठाण्याचं माहीतच आहे ना आपले महापालिका एन ए ऑर्गनाइज म्हणजे सगळ्यांनी एकत्र केले आणि हे सगळे प्रत्येक ह्याच्यातले लोक जे आहेत त्यांनी हा ही स्पर्धा क्रीडा संग्राम यशस्वी केला त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब देखील खेळाडूंना आणि खेळाला प्राधान्य देत आहेत आता नाशिकमध्ये नॅशनल युथ फेस्टिवल होता त्याला आले होते आणि त्याचबरोबर खेलो इंडिया त्यांचंच आहे ना खेलो इंडिया यासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर लोक खेळाडूंना परफॉर्म करण्याची संधी आदरणीय मोदी साहेबांनी दिली आहे आणि म्हणून या देशातला युवक हा खरं म्हणजे भारत देश आपला तरुणांचा देश आहे तरुणाईचा देश आहे युवकांचा देश आहे आणि म्हणून युवकांमधलं पोटेन्शियल टॅलेंट जे आहे ते संधी त्यांना दिली जाते अशा प्रकारच्या क्रीडा संग्राम म्हणजे महोत्सवातून आणि म्हणून मी खासदारांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो कारण एवढं मोठं आयोजन हे जे काही ऑर्गनाईज केले आपण आणि शांततेने अगदी सगळे लोक खेळले इकडे पंचवीस तीस हजार खेळाडूंनी सहभाग घेतला आणि झिरो इंजुरी हेही महत्वाचं आहे शिस्तबद्ध पद्धतीने या क्रीडा संग्राममध्ये सगळेजण आले आणि हा खेळ पाहायला तर प्रेक्षक देखील आले क्रीडाप्रेमी आले त्या सगळ्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत खरं म्हणजे मनापासून मी सगळ्यांनाच शुभेच्छा देतो जे आता जिंकलेत विजेते जे आहेत त्यांचंही मी अभिनंदन करतो परंतु माझ्या मते ज्यांनी पार्टिसिपेट केला आहे त्या सगळे विजेते आहेत त्या सगळ्या विजेत्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो एवढ्या मोठ्या प्रमाणावर पंचवीस तीस हजार पार्टिसिपंट एका उत्सवामध्ये या महोत्सवामध्ये सहभागी होणं ही फार मोठी बाब आहे आणि म्हणून एक मॉडेल हा खासदार क्रीडा संग्राम हा रेप्लिकेट करा आपण सगळीकडे आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणावर आज सगळीकडे दाद मिळेल शासन देखील खेळाडूंच्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या खेळांना प्राधान्य देण्याचं काम सरकार करेल पुन्हा एकदा मी ज्यांनी ज्यांनी या क्रीडा संग्राम यशस्वी करण्यासाठी सहभाग घेतला आपला वेळ खर्ची घातला त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र